सतीश अगदी घाईघाईत दवाखान्याच्या कॉरिडॉरमध्ये फेऱ्या मारत होता. त्याची बायको लेबर रूममध्ये होती. दोन लहान मुली एका बाजूला बेंचवर बसलेल्या होत्या. सतीशची आई त्या मुलींसोबत होती आणि जपमाळ जपत मला आता नातू हवा होऊ दे अशी प्रार्थना करत होती. सतीशला देखील मुलाचीच इच्छा होती. तो सारखं सारखं बोलायचा, बघ आई, ह्या वेळेला मुलगाच होईल, मग मी पूर्ण परिसरात लाडू वाटेल. बापाचं बोलणं ऐकून त्या लहान मुली निरागसपणे, बाबा आम्हाला तर बहीण पाहिजे. त्यांचं बोलणं ऐकून रागारागाने त्यांच्याकडे पाहू लागला आणि मग पुन्हा फेऱ्या मारू लागला. खूप वेळेपासून दवाखान्यात हेच चालू होतं. जवळपास एक तासानंतर एक नर्स बाहेर आली. तेव्हा तिच्या हातामध्ये मूल होतं, जे कपड्यामध्ये गुंडाळलेलं होतं आणि ती अभिनंदन करत सतीशला बोलू लागली, अभिनंदन, तुम्हाला मुलगी झाली आहे. हे ऐकताच सतीश, जो मुलाला जवळ घेण्यासाठी पुढे सरकवला होता, दोन पावलं मागे सरकला आणि नकारार्थी मान हलवू लागला. सासूने जपाची माळ एका बाजूला ठेवली आणि बोलू लागली, मला तर तुझ्या बायकोकडून हीच अपेक्षा होती. कशी बाई आहे, एक नातू देखील देऊ शकत नाही, फक्त आपल्यावर ओझं वाढवतच चालली आहे. मी तर आनंदासाठी तरसले आहे, व्याकुळ झाले आहे. तर बेंचवर बसलेल्या दोन्ही मुली आनंदाने टाळ्या वाजवू लागल्या. आमची बहीण आली आहे. आणि मग त्या दोघी नर्सकडे गेल्या आणि त्यांचे नाजूक हात पुढे केले. नर्स हैराणीने कधी सतीशकडे तर कधी त्याच्या आईकडे पाहायची, तर कधी त्या लहान मुलींकडे पाहायची, ज्या त्यांना बहीण झाली म्हणून खूप खुश होत्या. नर्सने पुन्हा एकदा ती मुलगी सतीशकडे केली, परंतु त्याने मुलीला कुशीत घ्यायला नकार दिला. त्याची आई उभी राहिली आणि बोलू लागली, मी तर घरी जात आहे, तू हे सगळं संकट कसं तरी निस्तर आणि मग घरी ये. तुझी मावशी पुन्हा मला फोन करून विचारेल, नातू झाला आहे ना? मी तर कोणाला तोंड दाखवण्याच्या लायकीची राहिली नाही. प्रत्येक वेळी हेच सांगावं लागतं, मुलगी झाली आहे. ती हळूहळू पावलं उचलत, काठीचा आधार घेत, तोंडातल्या तोंडात सुनेला वाईट बोलत दवाखान्यातून बाहेर निघाली. सतीशने देखील तोंड फिरवलं. नर्स देखील मुलीला पुन्हा एकदा लेबर रूममध्ये घेऊन गेली. बापाच्या या अशा वागण्याने नर्सचं मन खूप दुखावलं. ती त्या नुकत्याच जन्माला आलेल्या मुलीबद्दल विचार करू लागली. यामध्ये हिची काय चूक होती, जी जन्माला येताच स्वतःच्या बापाच्या प्रेमापासून वंचित राहिली. एक तासानंतर सतीशला त्याच्या बायकोला मीराला भेटण्याची परवानगी मिळाली. तेव्हा तो स्वतःच्या बायकोजवळ गेला.
दोन्ही मुलींना त्याने बायकोच्या अंथरुणावर बसवलं. त्याची बायको हसून सतीशकडे पाहत होती. तिला अशी आशा होती की भलेही सतीशला मुलाची खूप इच्छा होती, परंतु नुकताच जन्माला आलेल्या मुलीपासून तो तोंड फिरवणार नाही. तिला देखील मुलगा पाहिजे, परंतु तिच्या मुली तिला देखील तितक्याच आवडत होत्या. शेवटी ती मुलगी देखील तिच्या शरीराचा एक भाग होती. परंतु सतीशने उभ्या उभ्या तिच्यावर दुःखाचा डोंगर पाडला. तिच्यावर मोठा धमाका करत त्याने सरळ सांगितले, मी तुला घटस्फोट देत आहे. आणि हे सांगून तिला सोडून निघून गेला. तो आता या तिन्ही मुलींसोबत कसलाच संबंध ठेवणार नव्हता. तुला जिथे जायचं आहे तिथे जा, परंतु माझ्या घरी यायचं नाही. जर माझ्या घरी आलीस तर या तुझ्या मुलींची काय अवस्था करेन याचा तू विचारही करू शकत नाहीस. सतीशने मीरासोबतचे सगळे संबंध तोडले होते. मीराचा गुन्हा फक्त इतकाच होता की तिने मुलीला जन्माला घातलं होतं. मूर्ख सतीशला हे समजलंच नाही की मुलगा किंवा मुलगी होणं हे सर्व देवाच्या हातात असतं. घटस्फोट हा शब्द ऐकून त्याला खूप मोठा धक्का बसला. काही वेळापूर्वी ती वेदनेच्या दुःखातून बाहेर येऊन मृत्यूला मागे सोडून आयुष्यात पुन्हा परत आली होती. कमी अंतराने मुलींना जन्माला घातल्यामुळे तिच्यामध्ये रक्ताची कमतरता झाली होती. डॉक्टरने खूप मुश्किलीने ही केस सांभाळली होती. आता कुठे तिची अवस्था थोडी ठीक झाली होती. एका छोट्याशा जीवाला जन्माला घालून ती खूप खुश होती. परंतु तिला काय माहीत होतं की हा जमाना खूपच अत्याचारी आहे. तिला वाटलं की मुलाची इच्छा बाळगणारा सतीश मुलीला देखील स्वतःचं रक्त समजून स्वीकारेल. पहिल्या दोन्ही मुलींना देखील त्याने स्वीकारलंच होतं. परंतु सतीशने आज सांगितलं की तो एक कमजोर पुरुष आहे जो मुलीला सांभाळण्याच्या लायकीचाच नाही. मीरा सतीशला आवाज देत राहिली, परंतु सतीश तिला आणि तिच्या तिन्ही मुलींना सोडून त्या दवाखान्याच्या खोलीतून निघून गेला जिथे ती नर्स हजर होती, जिने डिलेव्हरीच्या वेळी ना फक्त डॉक्टर आणि मीराला मदत केली होती, तर तीच नर्स सतीश आणि त्याच्या आईलाही आनंदाची बातमी सांगायला गेली होती. त्या नर्सने मीराच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिला धीर देऊ लागली. त्या नर्सला मीराचं दुःख अगदी व्यवस्थित समजलं होतं, परंतु मीराच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू थांबवू शकत नव्हती. कोणताच धीर, कोणतंही सांत्वन तिचं दुःख कमी करू शकत नव्हतं. तिच्या मुली बापाच्या प्रेमापासून आणि सावलीपासून दुरावल्या होत्या. तिच्यावर आता घटस्फोटित आणि नवऱ्याने सोडलेली बायको हा डाग लागला होता. तिला आता दारोदार भटकावं लागणार होतं, कारण माहेरच्या नावाखाली जे घर होतं तिथे तिला सांभाळणारं कोणीच नव्हतं.
विवाहित भाऊ तिला कधीच विचारत नव्हते आणि वहिनी तर तिला कधीच घरात दाखल होऊ देत नव्हत्या. तीन मुलींना आणि घटस्फोटाचा डाग घेऊन तिला कोणीही स्वीकारू शकत नव्हतं. ती त्या नर्सचा हात पकडून फक्त रडत होती. दुसरीकडे सतीश बायकोला घटस्फोट देऊन घरी पोहोचला तेव्हा त्याची आई विचारू लागली, आता काय करायचं? तुझी बायको कधीपर्यंत आपल्याला अशीच आनंदापासून वंचित ठेवेल? तेव्हा सतीशने आईला सांगितलं, मी मीराला सोडलं आहे. मला अशी फक्त मुलींनाच जन्माला घालणारी बायको नको. मी अशा एका बाईसोबत लग्न करेन जी मला मुलगा देईल. सतीश बोलू लागला, सगळे मित्र माझी खिल्ली उडवतात की तू काय मुलींची लाईन लावली आहेस. जर मुलगा झाला तर तो तुला आधार देईल. आता जर मी माझ्या मित्रांना तिसऱ्या मुलीची बातमी सांगितली तर ते पुन्हा माझ्यावर हसले असते. त्यामुळेच मी ते प्रकरण दवाखान्यातच संपवलं आहे. आता बघ, मी ज्या बाईसोबत लग्न करेन ती मला मुलगा देईल. घटस्फोट हा शब्द ऐकून त्याची आई थोडा वेळ शांत राहिली. मग तिला वाटलं की मुलाने ठीकच केलं आहे. तीन तीन मुलींचे ओझं उचलण्याची त्याला काय गरज होती. ती बोलू लागली, हां, आता मी तुझ्यासाठी कोणीतरी चांगली मुलगी शोधेन. साधी गरीब बिचारी समजून मीराला या घरची सून केली होती, परंतु ती तर आपल्यासाठी संकटच झाली. आईने देखील मुलाच्या त्या चुकीच्या कृत्यात त्याची बरोबरीने साथ दिली होती. आणि मग मुलासाठी नवीन मुलगी शोधायला सुरुवात केली. आजूबाजूच्या लोकांना जेव्हा मीरा आणि सतीश यांच्या घटस्फोटाबद्दल समजलं तेव्हा सर्वांनाच मीरा आणि तिच्या मुलींसाठी खूप वाईट वाटलं. प्रत्येकाला मीराचा स्वभाव आणि तिचा चांगुलपणा याबद्दल पुरेपूर कल्पना होती. मुलगी जन्माला आली यामध्ये तिचा काय दोष होता? ही गोष्ट परिसरातील लोकांना अगदी चांगल्या पद्धतीने समजत होती. परंतु ही गोष्ट ज्याला समजत नव्हती तो फक्त आणि फक्त सतीश. त्याने मुलगी जन्माला घातल्यामुळे मीराला घटस्फोट दिला. खरं तर ही गोष्ट आता विज्ञानाने देखील सिद्ध केली आहे की मुलगा किंवा मुलगी जन्माला येणं यामध्ये बायकोचा दोष नसतो, तर हे सगळं पुरुषांवर अवलंबून असतं. सतीशच्या आईने मुलगी शोधायला सुरुवात केली आणि मग त्यांना निशा मिळाली. निशा त्यांच्या एका दूरच्या नातेवाईकाची मुलगी होती. दिसायला खूपच सुंदर होती, परंतु माहीत नाही का तिचं लग्न जमत नव्हतं. सतीशच्या आईने जेव्हा निशाचा हात मागितला तेव्हा निशाच्या घरातल्यांनी लगेच लग्नासाठी होकार दर्शव दर्शवला. याचा देखील विचार केला नाही की सतीश तर आधीपासूनच विवाहित आहे आणि तीन मुलींचा बाप आहे, मग आम्ही आमच्या निशाचं लग्न सतीशसोबत का लावून द्यावं? याच गोष्टीवरून सतीशच्या मावशीने आणि काही नातेवाईकांनी सतीशच्या आईला समजावण्याचा खूप प्रयत्न केला.
हे बघ, विचार करून मुलगी निवड. तू मीरासारखी चांगली मुलगी गमावून बसली आहेस. जर आता कोणी अशी तशी मुलगी घरात आली तर तुझं घर नरक बनेल. काही लोकांनी तर दबक्या स्वरात सतीश आणि निशाचं लग्न थांबवण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु सतीशच्या आईला निशाचं सौंदर्य आवडलं होतं. ती त्याला भुलली होती. सतीश देखील निशाच्या सौंदर्यात पागल झाला होता आणि मग सतीश आणि निशाचं लग्न झालं. पुरुषाला खूप लवकरच दुसऱ्या लग्नासाठी स्त्री मिळते, परंतु बाई स्वतःच्या मुलांसोबत पूर्ण आयुष्यभर संकट झेलत राहते आणि हे आपल्या समाजाचं एक कटू सत्य आहे. सतीशला देखील लगेचच निशाचं स्थळ मिळालं, परंतु तिकडे मीरा तीन मुलींसोबत दवाखान्याच्या अंथरुणावर एकटीच राहिली होती. अशा वेळी जी तिच्याजवळ उभी होती ती नर्स, तिने मीराच्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागली, बेटी, मी अगदीच एकटी राहते. एका खोलीचं छोटंसं घर आहे. तू माझ्यासोबत चल, मी तुला माझ्याजवळ ठेवेन. त्या नर्सला खरं तर मीरावर खूप दया येत होती. तिने तर विचार देखील केला नव्हता की तिचा नवरा तिला या अवस्थेत घटस्फोट देईल. अरे, अशी परिस्थिती तर तिने आधी देखील पाहिली होती की जेव्हा मुलगी जन्माला आली पुरुष रागावतो, वाईट साईड बोलतो, परंतु इतक्या लवकर घटस्फोट देताना तिने पाहिलं नव्हतं. नर्सचं बोलणं ऐकून मीरा हैराण झाली. तिला पाहू लागली तेव्हा नर्स बोलू लागली, खूप वर्षापूर्वी माझं देखील लग्न झालं होतं. मी देखील माझ्या वैवाहिक जीवनात खूप होश खुश होते, परंतु मला काहीच मूलबाळ झालं नाही आणि मग काही वर्षांनंतर समजलं की मी आई होऊ शकत नाही. तेव्हा माझ्या नवऱ्याने माझ्यावर अजिबातच सहानुभूती दाखवली नाही आणि मला घटस्फोट दिला. मला देखील घटस्फोटामध्ये किती त्रास होतो याची कल्पना आहे. मी त्या त्रासातून गेली आहे. मला माहीत आहे घटस्फोटानंतर बाईला समाजाचे किती धक्के खावे लागतात. मी देखील खूप सारे धक्के खाल्ले आहे. परंतु मग मी नर्सिंगचा कोर्स केला आणि या दवाखान्यात नर्स म्हणून लागले. एका छोट्याशा खोलीच्या घरात राहते. तर तुझी इच्छा असेल तर मी तुला आश्रय देऊ शकते. तुझी मुलगी खूपच गोंडस आहे. मी हिला माझ्या मुलीप्रमाणे सांभाळेल. माझी देखील एकटेपणाची भावना दूर होईल आणि तुला देखील आधार मिळेल. मीराजवळ कोणताच आधार नव्हता की आश्रय नव्हता, परंतु एका परक्या बाईवर विश्वास ठेवणं देखील सोपं नव्हतं. परंतु जेव्हा ती नर्सकडे पाहायची तेव्हा तिला वाटायचं की तिच्या डोळ्यांमध्ये खरेपणाशिवाय दुसरं काहीच नाही. त्यामुळेच दवाखान्यातून जेव्हा सुट्टी झाली तेव्हा मीरा त्या नर्ससोबत तिच्या घरी गेली. तिथेच तिने तिच्या आयुष्याची गाडी ओढायला सुरुवात केली. मीराला शिवणकाम येत होतं. तिने कपडे शिवण्याचं काम सुरू केलं. मोठ्या मुली शाळेत जाऊ लागल्या आणि लहान मुलीला तिच्यासोबत ठेवायची.
नर्स शीतल दवाखान्यातून घरी परत यायची तेव्हा मुलींचे खूप लाड करायची आणि त्यांची काळजी घ्यायची. मुलींना तिला मोठी आई बोलायला सुरुवात केली. अशा प्रकारे एक छोटंसं कुटुंब तयार झालं. त्यामध्ये मीरा, शीतल आणि तीन मुली एकत्र राहत होत्या. हळूहळू त्या एकमेकींच्या इतक्या जवळ आल्या की मीराला पुन्हा कधी असं वाटलंच नाही की ती एका परक्या स्त्रीच्या घरी आहे. मीरा खूप चांगली आणि संस्कारी बाई होती. त्यामुळे देवाने तिला एक चांगला आधार दिला होता. ती अगदी इज्जतीने तिथेच आपलं आयुष्य घालवत होती. नर्स शीतलचा देखील एकटेपणा आता पूर्णपणे संपून गेला होता आणि तिच्या आयुष्यात तीन मुली आल्या होत्या. दुसरीकडे सतीशने निशासोबत लग्न केलं होतं. निशाने तिच्या सौंदर्याने आणि नखऱ्याने सतीशला तिच्या जाळ्यात अडकवलं होतं. इतकं की त्यानंतर त्याने त्याच्या आईला विचारणं देखील बंद केलं. त्याची आई निशाचे टोमणे ऐकत राहायची आणि घरातील सगळे कामं देखील करायची. काही दिवसांनी सतीशच्या आईला मीराची आठवण येऊ लागली. मीरा तर कधीच मोठ्या आवाजात सासूसोबत बोलत नव्हती, परंतु निशा मात्र सतीशच्या आईसोबत ओरडून बोलायची आणि तिच्या प्रत्येक गोष्टीत अपमान करायची. जेव्हा निशा गरोदर झाली तेव्हा सतीशच्या मनात पुन्हा एकदा मुलाची इच्छा निर्माण झाली. देवाची कृपा अशी झाली की निशाला मुलगा झाला. त्यामुळे ती सतीशच्या दृष्टीने अजूनच चांगली झाली. त्यामुळे सतीशने तिला अक्षरशः डोक्यावर बसवलं. मुलगा कुशीत आल्यावर सतीशने आईला बायकोची कामवाली बनवलं. त्याची आई दिवसभर नातवाची आणि सुनेची सेवा करत राहायची आणि एकटेपणात ती सतत मीराला आठवत राहायची. तिला आता मीरावर केलेल्या अत्याचारांचा पश्चाताप होत होता, परंतु आता खूप उशीर झाला होता. निशाने सतीशला पूर्णपणे स्वतःच्या ताब्यात घेतलं होतं. ती सतीशकडे मोठमोठ्या मागण्या करायची, ज्या पूर्ण करण्यासाठी तो दिवसरात्र कामामध्ये व्यस्त राहायचा. रात्री थकून घरी यायचा तेव्हा त्याच्याजवळ स्वतःच्या आईसोबत बोलण्यासाठी अजिबात वेळ नसायचा. त्याची आई त्याची वाट पाहत राहायची. मग थंडीचे दिवस आले तेव्हा म्हातारी बाई काम करता करता अजूनच थकून गेली. ती अक्षरशः अंथरुणाला टेकली, परंतु तरीही निशाने तिच्यावर दया दाखवली नाही. आणि एके दिवशी पुन्हा एकदा निशा गरोदर राहिली. निशा जबरदस्तीने तिच्या सासूकडे कामं करून घ्यायची आणि मग नवऱ्यासमोर सासूवर खोटे नाटे आरोप करायची. सतीश डोळे बंद करून निशाच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवायचा आणि आईच्या आजारपणाला नाटक समजायचा. मग असंच एके रात्री सतीशची आई या जगातून निघून गेली.
मीराच्या सासूला जाता जाता तिच्या कृत्यांची जाणीव झाली होती. मीरा एक संस्कारी आणि चांगली बाई होती, जिने त्यांचा प्रत्येक अत्याचार सहन केला होता. जर आज मीरा या घरात असती तर कदाचित ती अंधाऱ्या रात्री एकटेपणात या जगातून निघून गेली नसती. आता पश्चाताप होत होता, परंतु खूप उशीर झाला होता. सर्व काही तिच्या हातातून आता निसटून गेलं होतं. आईच्या मृत्यूनंतर सतीशने स्वतःच्या बायकोसाठी एक कामवाली ठेवली. एकानंतर एक अशी निशाला तीन मुलं झाली. त्याच्या नजरेत तर निशा त्याच्यासाठी अगदी नशीबवान होती, जिने त्याला मुलींच्या ओझ्याखाली दाबलं नव्हतं, तर तीन तीन मुले देऊन त्याचं भविष्य, म्हातारपण अगदी सुरक्षित केलं होतं. वेळ पटापट निघून गेला. सतीशची छाती अभिमानाने फुलली होती. तो मित्रांमध्ये गर्वाने सांगायचा की तो तो तीन मुलांचा बाप आहे आणि मित्र देखील त्याचं कौतुक करायचे. अशा प्रकारे वेळ निघून गेला. पंधरा वर्ष अशीच पटकन निघून गेली आणि त्या पंधरा वर्षात तो फक्त पैसा कमावण्याची मशीन झाला होता. निशा आणि तिच्या मुलांच्या मागण्या कमी होतच नव्हत्या आणि त्यांच्यासाठी तो स्वतःला कामामध्ये झोकून द्यायचा. निशा सतीशने कमावलेला पैसा पाण्यासारखा खर्च करायची. बाजारातल्या फेऱ्या तिच्या संपतच नव्हत्या. मैत्रिणींच्या घरी जायची तेव्हा तासन तास तिथेच बसून राहायची. तिला स्वतःच्या मुलांची देखील काहीच पर्वा नव्हती. घर पूर्णपणे कामवालीच्या हवाली केलं होतं. आता त्या घराची मालकीण झाली होती. कधी कधी सतीशला जाणवायचं की घर खूप खराब झालं आहे, कामवाली व्यवस्थित घराची काळजी घेत नाही. सतीश निशाला नजर ठेवायला सांगायचा तेव्हा ती तोंड वाकडं करून नकार द्यायची आणि सरळ सांगायची, हे सर्व माझ्याकडून होत नाही. आणि मग त्यावेळेला त्याला भूतकाळातलं त्याचं ते घर आठवलं, ज्याला मीरा आरशाप्रमाणे चमकवायची. त्याच्या दोन्ही मुली देखील खूपच संस्कारी होत्या. आईसोबत असायच्या, खूप छान छान बोलायच्या. परंतु त्याची ही मुलं अशी अजिबात नव्हती. त्याची मुलं खूपच उद्धट आणि आगाऊ होती. ते स्वतःच्या वडिलांना तोंडावर काही वाईट साईट बोलायचे, चार लोकात त्याचा अपमान करायचे. एके दिवशी तो त्याच्या ऑफिसमध्ये होता की त्याच्या शेजारच्या माणसाचा त्याला फोन आला. त्याने सांगितले की त्याच्या मोठ्या मुलाचा, जो चौदा वर्षाचा होता, त्याचा अपघात झाला आहे. बाईक चालवताना त्याच्या मुलाचा अपघात झाला होता. सतीशनेच त्याच्या चौदा वर्षाच्या मुलाला एक महागडी बाईक घेऊन दिली होती, कारण त्याला बाईक चालवण्याचा छंद होता.
त्याच बाईकवर अगदी वेगाने तो एका ट्रकला धडकला होता. मुलाच्या अपघाताबद्दल ऐकून तो दवाखान्यात धावला. त्याचा मुलगा या जगातून निघून गेला होता. कितीतरी दिवस तो दुःखात बुडून होता. दुःखात तर निशा देखील होती, परंतु ते ती खूपच बेफिकीर अशी बाई होती. काही दिवसांनंतर ती तिच्या नेहमीच्या रुटीनवर आली. लहान मुलांवर देखील तिचं काहीच लक्ष नव्हतं. तर सतीश प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींवर लक्ष देऊ लागला. तो निशावर रागवायचा की मुलांना संस्कार दे, त्यांना वाईट कृत्य करताना अडवत जा, माझ्या माघारी त्यांच्यावर लक्ष ठेवायचं, त्यांना बाईक चालवू देऊ नकोस. परंतु निशाने कधीच कोणत्या मुलावर बंधनं लादली नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की काही दिवसांनंतर दुसऱ्या नंबरचा मुलगा चोरी करताना पकडला गेला. मित्रांसोबत तो चोऱ्यामाऱ्या करू लागला होता आणि एके दिवशी चोरी करतानाच त्याला गोळी लागली आणि तो देखील या जगातून निघून गेला. सतीशने एकानंतर एक दुसऱ्या मुलाला देखील गमावले होते. दुसऱ्या मुलाच्या मृत्यूनंतर सतीश आणि निशामध्ये खूप मोठं भांडण झालं. सतीशचा विचार होता की त्याच्या मुलांची ही अवस्था निशाच्या बेफिक्रीमुळेच झाली आहे. तर निशाने सरळ सरळ सांगितलं होतं की तुला मुलं पाहिजे होती ती मी दिली, त्यापेक्षा जास्त मी काहीही करू शकत नाही. मला तर तुझ्यासोबत लग्नच करायचं नव्हतं. घरातल्यांनी जबरदस्तीने माझं लग्न तुझ्यासोबत लावून दिलं. आणि मग तिने एक असं सत्य सांगितलं की त्याला ऐकून सतीश तर अगदीच हक्काबक्का झाला. जेव्हा तिने सांगितलं की माझं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम होतं आणि आजही माझे त्याच्यासोबत संबंध आहेत, सतीशला असं वाटलं की त्याच्या डोक्यावर मोठं आभाळ कोसळत आहे. कारण की निशाच्या पुढचं बोलणं त्याहीपेक्षा जास्त हादरवून टाकणारं होतं. ती बोलू लागली, ही तिन्ही मुलं देखील तुझी नाहीत. मला तुझ्याकडून कोणतंच मूल झालं नाही. त्यामुळे या मुलांवरून तू मला न ओरडणं हेच चांगलं आहे. आणि त्यावेळेला सतीशला जाणवलं की त्याने किती चुकीच्या मुलीसोबत लग्न केलं आहे. आता त्याला समजलं होतं की निशाच्या घरातल्यांनी का डोळे बंद करून लगेचच माझ्यासोबत निशाचं लग्न लावून दिलं होतं. आजपर्यंत तिला तिच्या घरातून कोणीही भेटायला आलं नव्हतं. ती एक चारित्र्यहीन अशी स्त्री होती. गुन्ह्यांच्या दलदलीमध्ये अडकलेली मुलगी होती, जी सर्व लोकांसोबत संबंध ठेवणारी होती. आणि मग नंतर सतीशला समजलं की ज्याच्यासोबत निशाचे प्रेमसंबंध होते तो एक उनाड माणूस होता. खरं तर त्याचं निशावर प्रेम नव्हतं, तो फक्त तिचा वापर करत होता. आणि निशा त्याच्या मागे दिवाणी झाली होती, कारण की दिसायला एकदमच हँडसम होता, तर सतीश दिसायला अगदी सामान्य होता.
जेव्हा सतीशला निशाचं सगळं सत्य समजले तेव्हा त्याने निशाला देखील घटस्फोट दिला. नंतर समजलं की निशाचे लग्नापूर्वी फक्त एकासोबत नाही तर खूप साऱ्या मुलांसोबत संबंध होते. तिच्या घरातले या बदनामीमुळे टेन्शनमध्ये होते. कोणीही निशाला त्यांच्या घरची सून करून घेऊ इच्छित नव्हतं. सतीशच्या आईला याबद्दल काहीच माहिती नव्हतं, त्यामुळेच तिने निशाला तिची सून करून घरात घेऊन आली होती. निशा तिचा तिसरा मुलगा सतीशजवळच ठेवून निघून गेली. कदाचित तो त्याचा मुलगा नव्हता. तिने तिच्या एका श्रीमंत मैत्रिणीच्या नवऱ्याला देखील तिच्या जाळ्यात अडकवलं होतं आणि तिने सतीशला सोडून त्याच्यासोबत लग्न केलं. इतक्या वर्षात माहीत नाही सतीशला याबद्दल कसं काही कळलं नव्हतं की निशाचं चारित्र्य कसं आहे. कदाचित मुलगा व्हावा यामध्ये तो इतका आंधळा झाला होता की त्याला त्याच्या माघारी होणाऱ्या कामांबद्दल काहीच समजलं नाही. निशा तर निघून गेली, परंतु सतीशने समाजासाठी तिच्या तिसऱ्या मुलाला स्वतःजवळच ठेवलं. तो थो मुलगा थोडा बहुत ठीक होता, अजून लहान होता, कदाचित त्यामुळेच तो अजून बिघडलेला नव्हता. सतीश स्वतः त्याचं पालनपोषण करू लागला. त्याच्या आयुष्यात आता त्याच्या मुलाशिवाय दुसरं काहीच शिल्लक नव्हतं. परंतु जेव्हा हा विचार त्याच्या मनात यायचा की हा मुलगा तर त्याच्या बायकोच्या अनैतिक संबंधांचा पुरावा आहे, तेव्हा तो अगदी कोलमडून जायचा. एके दिवशी सतीश खूप जास्त आजारी पडला. त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं तेव्हा तिथे त्याला तीच नर्स दिसली. तिने त्याला मुलींची ख खुशखबर दिली होती. तिच्यासोबत अजून एक डॉक्टर देखील होती. डॉक्टर चेकअपसाठी त्याच्याजवळ आली तेव्हा ती नर्स देखील तिच्यासोबत होती. सतीश जवळ आली. सतीशने नर्सला पाहताच तिला ओळखलं आणि रडू लागला आणि बोलू लागला की मी त्या दिवशी जो गुन्हा केला होता आजपर्यंत मी त्याची शिक्षा भोगत आहे. त्या दिवशी मी मुलीला लाथाडलं होतं, ज्यामुळे आज माझ्याजवळ काहीच शिल्लक राहिलं नाही. मी रिकाम्या हाताने राहिलो आहे. लोक ठीकच बोलतात की मुलगी ही घरातील लक्ष्मी असते आणि ज्या लक्ष्मीला लाथाडतो त्याला संपूर्ण आयुष्य फक्त संकटाचा सामना करावा लागतो. मी देखील खूप संकटांचा सामना केला आहे. त्या मुलांना माझं समजत आलो जे माझे नव्हतेच. मी माझ्या बायकोच्या अनैतिक संबंधातून जन्माला आलेल्या मुलांना सांभाळत राहिलो. तो नर्स शीतलच्या पुढे खूप रडला आणि बोलू लागला, मला एकदा मीराचा पत्ता मिळू देत, जेणेकरून मी तिच्याकडून माफी मागू शकेन. मी तिच्यावर खूप अत्याचार केला होता. नर्स सतीशला काहीच म्हणाली नाही, परंतु घरी जाऊन तिने मीराला सगळं काही सांगितलं.
सतीशच्या अवस्थेबद्दल ऐकून, परिस्थितीबद्दल ऐकून तिला खूप वाईट वाटलं. ती एक चांगल्या मनाची स्त्री होती, कोमल मनाची होती. त्यामुळेच सतीशला भेटण्यासाठी दवाखान्यात आली. तिला पाहून सतीश अगदीच हक्काबक्का झाला आणि मग मीराने लगेचच त्याला माफ केलं, कारण की आज ती एका यशस्वी आयुष्याच्या पायरीवर उभी होती. तिची मोठी मुलगी डॉक्टर झाली होती आणि ती मुलगी तीच होती जी सतीशचा चेकअप करत होती. दुसऱ्या मुलीने इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि तिसरी मुलगी आता दहावीमध्ये जिल्ह्यामध्ये पहिल्या नंबरने पास झाली होती. तिच्या मुली यशाच्या पायऱ्या चढत होत्या. त्यामुळेच तिला याचं दुःख अजिबात नव्हतं की भूतकाळात तिच्यासोबत काय झालं आहे. तर सतीशला खूपच वाईट वाटत होतं. सतीशला खूप वाईट वाटत होतं की पश्चाताप वाटत होता की त्याने लक्ष्मीसारख्या मुलींना लाथाडून स्वतःसाठी एक संकटाचं आयुष्य निर्माण केलं होतं. तिच्यासाठी एक देवदूतापेक्षा कमी नव्हती. सतीश सारखं सारखं मीराकडून माफी मागत होता, तेव्हा मीराने देखील त्याला माफ केलं. मुलींना बोलावून बापासोबत भेट घडवून आणली. तेव्हा सतीश स्वतःच्या मुलींना पाहून हैराण झाला. खास करून तेव्हा जेव्हा त्याला हे समजले की त्याच्यावर उपचार करणारी डॉक्टर त्याची स्वतःची मोठी मुलगी आहे. तेव्हा सतीशच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती दिसायला खूपच सुंदर आणि अगदी संस्कारी अशी होती. तिने बापाला अगदीच आदराने नमस्कार केला आणि मग बापाची चौकशी देखील केली. सतीश स्वतःच्या मुलींसोबत त्याचं उरलेलं आयुष्य घालवू इच्छित होता, परंतु त्याने मीराला आता घटस्फोट दिला होता. त्यामुळे हे आता असं अजिबात शक्य नव्हतं. त्या मुलींना देखील सतीशसोबत राहायचं नव्हतं. सतीशने मीराला वचन दिलं की तो आता मुलींचं लग्न स्वतः करेल, सगळा खर्च तो करेल. परंतु मीराने सरळ सरळ नकार दिला. सतीशची किंवा सतीशच्या पैशांची अजिबात गरज नव्हती. नर्स शीतल आणि ती मिळून स्वतःच्या मुलींसाठी सर्व काही करू शकत होत्या. त्यामुळे सध्या तरी मीराने सतीशला परवानगी दिली की त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा तो त्यांच्या मुलींना भेटू शकतो. सतीशसाठी हे देखील खूप पुरेसं होतं. आता मीरा स्वतःच्या मुलींसोबत एक यशस्वी आयुष्य जगत होती, तर दुसरीकडे सतीशची अवस्था खूपच वाईट आहे. त्याच्याजवळ गमावण्यासारखं काहीच नाही. ज्या मुलाला तो स्वतःचा सांगत होता तो देखील त्याचा स्वतःचा नाही. आपण मनुष्य खूपच स्वार्थी आहोत. जे आपल्याला देवाच्या कृपेने मिळतं आपण त्या मोकळ्यापणाने स्वीकारत नाही आणि मग जेव्हा आपल्यासोबत कधी काही वाईट होतं तेव्हा आपल्याला दुःख होतं. सतीशने देखील हेच केले. त्याला आता आयुष्यभर पस्तावा करणार करावा लागणार होता की त्याने लक्ष्मीसारख्या मुलींना आणि बायकोला लाथाडले होते.
कथा कशी वाटली अभिप्रायाद्वारे नक्की कळवा आणि कथा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठी स्पंदन या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.